कृष्णा मराठवाडा अ, प्रकल्प धाराशिव इथं मागील पाच ते सहा महिन्यापासून जे सिंदफळ पंपगृह आहे कृष्णा मराठवाडा प्रकल्पाचा टप्पा क्रमांक पाचवा, तर याचं जे अ, सिव्हिलचे म्हणजे स्थापत्याची कामं आहेत, इलेक्ट्रिकल मेकॅनिकलची कामं आहेत, तर ह्या सर्व कामं जी पाठीमागच्या अ, काही पाच ते सहा महिन्यापासून महाळुंब्रा सबस्टेशनवरनं लाईन आठ ते नऊ किलोमीटरची घेणं, स्विचयार्ड उभारणी करणं, त्यानंतर इथलं मॅनिफोल्ड असेल, रायझिंग मॅन असेल, सर्जचे इक्विपमेंट असतील, मोटर्स असतील, तर या सर्व कामं मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी पूर्ण शंभर टक्के संपलेली आहेत. त्याच्या ट्रायल्स जे आहेत त्या ट्रायल्स पुढील जे काही आपले पाच टप्पे जे आहेत आपल्या भोयरापासून ते रामदऱ्यापर्यंतचे, तर हे टप्पे पुढचे पूर्ण करण्याच्या दृष्टीनं याच्या ज्या चाचण्या जे घेणं आवश्यक आहे त्या चाचण्या घेण्याचं काम मागच्या चार ते पाच दिवसापासून आम्ही सुरू केलेलं आहे. तर त्या सक्सेसफुली आपण एक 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 घेतोय. तर याच्यामध्ये जे सिंदफळ अ, तलाव आहे तर या तलावातीलच पाण्याचा आपण उपयोग करत आहोत. या तलावाचं जी साठवण क्षमता आहे ती साधारणतः दोन एम एम क्यूबच्या आसपास आहे. तर त्यातलं फक्त झिरो पॉईंट झिरो वन म्हणजे साधारणतः एकच टक्का, सर्वसाधारण लोक सामान्य लोकांना कळेल असं फक्त एकच टक्का पाणी आपण सध्या त्याच्या टेस्टिंगसाठी यूज करणार आहोत. काल जी ट्रायल आम्ही सुरू केली त्याच्यासाठी फक्त अर्धा टक्काच पाणी वापर झालेला आहे आणि अजून सुद्धा काही थोड्या ट्रायल्स आम्ही घ्यायच्या आता सुरू ठेवलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये काही गैरसमज पसरला की या तलावातील पाणी आम्ही शंभर टक्के उचलू, तर असं काही होणार नाही. अं, हे जे काही पाणी आहे ते जे दरवर्षी आठ ते दहा टक्के जे काही शिल्लक राहतं त्या शिल्लक राहिलेल्या पाण्याचाच या ह्याच्यामध्ये वापर होईल. शेतकऱ्यांचं जे सिंचन असेल, इरिगेशन असेल, याच्यावरती याचा कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. आणि शेतकऱ्यांची एक मागणी पण आली की जे रामदरा तलाव आहे त्या रामदरा तलावाच्या स्लुईसमधनं जर पाणी आपल्याला खाली घेता आलं तर ते खाली घेऊन ह्या सिंदफळ तलाव जो आहे त्याची लेवल्स कंटिन्युअस मेंटेन राहील. तर या गोष्टी आम्ही वरिष्ठ स्तरावरती जिल्हाधिकारी महोदयांसोबत चर्चा करून तांत्रिकदृष्ट्या हे करणं शक्य आहे. त्याच्या संबंधित आम्ही पॉझिटिव्ह अहवाल जिल्हाधिकारी साहेबांना देऊन त्याची काही जी लेवल असेल किंवा शेतकऱ्यांचं जे काही ऊस पीक असेल किंवा इतर त्यांनी जे लागवड केलेली आहे याच्यावरती कोणताही विपरीत परिणाम होणार नाही याबाबत आम्ही खबरदारी घेऊ. धन्यवाद.
की परवा पाच वाजता हे आपले जे उजनीचं पाणी येणार आहे त्यासाठी जे हे मशिनरी बसवल्या त्या, तर पाच वाजता ही मोटर चालू केली. जवळपास एक दोन ते अडीच तास पाणी येणं जाणं, दोन ते अडीच तास मोटर चालू झाली. मग ह्यांनी जे प्रेस नोट मध्ये प्रसिद्ध केले की एक पॉईंट शहाण्णव दशलक्ष घनमीटर ह्या जलाशयाचा साठा आहे, तर ह्या जलाशयाचा साठा हा पावसाळ्यातला राहतो तो, म्हणजे जोपर्यंत सांडवा भरत सांडवा चालू होत नाही तोपर्यंत हा जलसाठा आहे. पण सध्या ह्या जलसाठ्यात जवळपास सात टक्के जलसाठा शिल्लक आहे, म्हणजे एक पॉईंट तेरा दशलक्ष घनमीटर. आणि जे साहेबांनी सांगितलं की zero point zero two five percent म्हणजे ते त्यांच्या प्रेस नुसार प्रेस नोटनुसार दोन टक्के आहे, पण आता सध्या ते चार टक्के पडते या जलसाठ्यानुसार. तर माझं आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही पाणी उपसा, कुठल्या शेतकऱ्याची अडचण नाही. जर जेवढं पाणी उपसाल तेवढं आम्हाला रामदाराच्या मार्फत तुम्ही स्लुईस वॉल जे काका म्हणले आमचे ते रामदारा मार्फत तुम्ही ओढ्याच्या सहाय्याने आम्हाला ते पाणी वापस पाठवा, नाहीतर इकडे ऊस बीस लावून भरपूर केले शेतकऱ्यांनी, त्यामुळं लक्ष घालावं. बाकी कुठल्या शेतकऱ्या.